नाय साहेब साला अनिकेत अशोक जोशी जुनी डोंबवली सात ला विकास अपसिंगे सुटला आठ ला रणवी भाई पाटील अडीवली कल्याण एकोणचाळीस एकोणचाळीस सुटला या मैदानातला आणि एकोणचाळीस मध्ये लढत आहे सुंदर अशा गाड्या आहेत सुंदर गाड्यात लढा चळवय कोण होणार या ठिकाणी सिमिला पात्र दोघात काटा किरल चळवय कोण बाजी मारणार लढत लढत बाजी मारली अतिशय सुंदर गाड्या लक्ष द्या रे गाडीवर लक्ष द्या बघा किती गावली हा फॅन गट क्रमांक अडतीस चा निकाल निखाल निकाल गट क्रमांक अडतीस चा निकाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर पावती क्रमांक सहाशे सेहेचाळीस या गाडीचा प्रथम क्रमांक आला विजेच्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे चाळीस सुटण्यासाठी सज्ज झाला गड क्रमांक एक वरती दिशा विजय वाघमोडे कळम दोन लाखाल निवृत्ती पांडुरंग गोळे रामवाडी तीन वरती राकेश नामदेव सुधार कासार अंबोली मुळशी चार ला विजय मस्के लोणी प्रवरा पाच ला जानादेव ट्रस्ट मंडळ